मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून मनोज जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटी गावामध्ये पुन्हा एकदा आंदोलन सुरू केले. यालाच पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाने आज महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. आपण बघू शकता की बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरामध्ये अशा पद्धतीने ही कडकडीत बंद पाळण्यात आलं आहे. सकाळपासून अशा पद्धतीने आष्टी शहरातल्या बाजारपेठेमध्ये असा कडकडीत बंद पाळल्याचं वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळते. आपण बघू शकतो की बाजारपेठेतले हे शनी मंदिराचा परिसर आहे आणि सकाळपासून पूर्णपणे व्यापारपेठ अशा पद्धतीने बंद करण्यात आली. मनोज जरांगे पाटलांनी गेल्या काही दिवसापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी आंदोलन सुरू केले. मध्यंतरी सरकारने आरक्षण दिलं असं सांगितलं जात होतं, परंतु त्यानंतर आनंद उत्सव साजरा झाला, परंतु
जी मुख्य अंमलबजावणी होत नाही त्यामुळे.
आंदोलन पुन्हा एकदा सुरू झाले. आता सरकार यावर काय निर्णय घेते, येत्या दोन दिवसात जर निर्णय घेतला नाही तर पुन्हा मुंबईकडे जाणार असल्याची भूमिका मनोज जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. त्यामुळे सरकार कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.